भारतीय महिला क्रिकेट टीमला पहिला world cup जिंकून देणाऱ्या स्टार cricketer स्मृती मानधनाच्या आयुष्यात मागील महिन्यात मोठं वादळ आलं. smriti mandhana आणि palash muchhal यांचं लग्न तुटल्याच्या बातमी समोर आली आणि social media वर चर्चांना उधाण आलं. या विषयावर अनेक तर्कवितर्क लावले जात असताना स्वतः स्मृतीने social media वर पोस्ट करत लग्न मोडल्याची माहिती दिली. आयुष्याच्या या कठीण टप्प्यातून जात असताना देखील स्मृती खचलेली नाहीये, तर ती अधिक मजबूत होताना दिसतीये. लग्न तुटल्यानंतर पहिल्यांदाच ती सार्वजनिक कार्यक्रमात दिसली. यावेळी स्मृतीने स्पष्ट शब्दात सांगितलं की क्रिकेट हेच माझं खरं प्रेम आहे. यानंतर आता स्मृती आणखीन एका कार्यक्रमाला सहभागी झाली होती. पांढऱ्या वन पीसमध्ये स्मृती अतिशय ग्लॅमरस आणि आत्मविश्वासपूर्ण दिसत होती. गालावरची खळी आणि चेहऱ्यावरचं तेज पाहून तिच्या चाहत्यांना मोठा दिलासा मिळाला. स्मृती पुन्हा एकदा स्वतःला सावरत मैदानासाठी सज्ज होत असल्याचं तिने स्पष्ट सांगितलं. दरम्यान smriti mandhana 21 डिसेंबरपासून पुन्हा एकदा क्रिकेटच्या मैदानावर झळकणार आहे. भारत आणि श्रीलंका महिला संघामध्ये 5 T20 सामन्यांची मालिका खेळली जाणार आहे. या मालिकेत टीम इंडिया उपकर्णधार म्हणून smriti mandhana मैदानात उतरताना दिसणार आहे. भारत श्रीलंका T20 मालिका संपल्यानंतर महिला क्रिकेटचा महाकुंभ असलेल्या वुमन प्रीमियर लीगला सुरुवात होणार आहे. 9 जानेवारीपासून महिला प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलंय. या लीगमध्ये smriti mandhana रॉयल चॅलेंज बँगलोरकडून खेळताना दिसेल. इतकंच नाही तर ती RCBची कर्णधारही असणार आहे. महिला प्रीमियर लीगमधील RCBचा पहिला सामना 9 जानेवारीपासून मुंबई इंडियन्स विरुद्ध खेळला जाणार आहे. या सामन्याचं विशेष आकर्षण म्हणजे भारताची world cup विजेती कर्णधार हरमनप्रीत कौर ही मुंबई इंडियन्सची कर्णधार आहे. त्यामुळे महिला प्रीमियर लीगची पहिलाच सामन्यात टीम इंडियाची कर्णधार विरुद्ध उपकर्णधार असा रंगतदार सामना पाहायला मिळणार आहे. वैयक्तिक आयुष्यातील दुःख बाजूला ठेवत पुन्हा एकदा क्रिकेटच्या मैदानात आपला ठसा उमटवण्यासाठी smriti mandhana सज्ज झाली आहे. तिच्या या कमबॅककडे आता संपूर्ण क्रिकेट विश्वाचं लक्ष लागलंय.